आज दिनांक 6 जून रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत RPI Khopoli शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, RPI Khopoli शहर युवक अध्यक्ष रुपेश रुपवते या समवेत सुशांत भामोणकर, संतोष नायडू, आकाश जाधव आदी मान्यवर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय खोपोली येथे उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळे वाटप करून प्रमोद महाडिक यांचा वाढदिवस साजरा केला.
आज 6 जून आमच्या युवकांचे प्रेरणास्थान प्रमोदजी महाडिक साहेब, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष, Republican party of India Athawale गट यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांचे सर्व कार्यकर्ते, मी युवक अध्यक्ष खोपोली शहर, आमच्या खोपोली शहराचे अध्यक्ष नितीनजी वाघमारे साहेब, आमचे आठवले साहेब, श्रीकांतजी आठवले साहेब, त्यानंतर आमचे नायडू साहेब, आमचे मामोणकर साहेब, आम्ही सर्वच कार्यकर्ते हे त्यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय खोपोली शहर या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्वांना आम्ही प्रमोद महाडिक यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
नितीन वाघमारे, खोपोली शहर अध्यक्ष. आज 6 जूनला आमचे प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे बंधू खोपोली शहर युवक अध्यक्ष रुपेश रुपवते यांच्या मार्गदर्शन म्हणजे यांच्याबरोबर आम्ही आज फलवाटपाचा कार्यक्रम घेतला आणि आम्ही आमच्या जिल्हा अध्यक्षाला, प्रमोद महाडिक युवक जिल्हा अध्यक्षाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.